शिवराज तेरा जीवन स्वयं ही काव्य है, कोई भी बन जाय कवी ये सहज संभाव्य है. परम आदरणीय शिवशंभू योगी संभाजीराव भिडे गुरुजी आणि सळसळत्या तारुण्याचे तुम्ही सर्व शिवशंभू भक्त युवा जन हो, तुमच्या या दुर्ग भ्रमणामध्ये मी तुमच्या समोर एका विषयाबद्दल माझं मनोगत मांडावं अशी आज्ञा भिडे गुरुजींनी मला केली आहे. तो विषय आहे शिवछत्रपतींचे भव्य जीवन आणि भावजीवन. खरं तर हा विषय तास सव्वा तास मांडण्याचा आहे, पण काही कारणानं मला समक्ष तिथं येता येत नाही आणि एवढा विस्तृत आणि व्यापक विषय मांडता येत नाही, आणि म्हणून नव्या तंत्रज्ञानाचं सहाय्य घेऊन थोडक्यात ईषद दर्शन या विषयाचं मी आपणासमोर घडवणार आहे. विषय आहे शिवछत्रपतींचं भव्य जीवन आणि भावजीवन. भव्य जीवन म्हणजे काय? अलौकिक, दिव्य, विलक्षण, पाहणाऱ्याचा डोळे दिपवील आणि मन आदरानं लवेल, डोळे विस्फारतील अशा प्रकारचा पराक्रम शिवछत्रपतींनी केला, त्याला म्हणायचं भव्य जीवन. भव्य जीवन हे बहिर्मुख असतं, तर भावजीवन हे अंतर्मुख असतं. भव्य जीवन हे महामानवाचं असतं, पण भावजीवन त्या महामानवामध्येच लपलेल्या मानवाचं असतं. मानवाचं जीवन, भावजीवन म्हणजे नात्या गोत्यांची कहाणी. आपण कुणाचे तरी पुत्र असतो, कुणाचा तरी पती असतो, कुणाचा तरी पिता असतो, कुणाचा तरी बंधू असतो. अशा प्रकारची जी नाती गोती असतात त्या सगळ्यांना म्हणायचं भावजीवन. आणि महापुरुषांच्या बाबतीत असं घडतं जे शिवछत्रपतींच्या बाबतीत घडलं, की समष्टीच्या भल्यासाठी भव्य जीवनाच्या अवकाशात गरुड झेप घेत असताना महामानव म्हणून विलक्षण सामर्थ्य प्रकट करत असताना मानव म्हणून स्वतःच्या घरट्यामधली जी नात्या गोत्यांची ऊब असते ती संपवावी लागते, किमान थांबवावी लागते, किमान तिच्याकडे दुर्लक्ष करावं लागतं, पण याला काहीही इलाज नसतो.
इतिहासाचे प्रवाह उलटून टाकायचे असतील तर भव्य जीवन हे महामानवाला जगावंच लागतं आणि जे त्याचं भावजीवन असतं त्याच्याकडं कळत न कळत दुर्लक्ष करावं लागतं. मग शिवछत्रपतींचं भव्य जीवन कसं आहे आणि शिवछत्रपतींचं भावजीवन कसं आहे, आणि या भावजीवनाचाही अनुभव घेताना, भावजीवनही सहन करताना शिवछत्रपतींनी नेमका आदर्श कुणाचा ठेवला होता हे आपण क्रमाक्रमानं पाहत जाऊ. तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे की शिवाजी महाराज ही जरी ऐतिहासिक तुमच्या माझ्यासारखी व्यक्ती असली तरी आपण तिला गीतोक्त विभूती मानतो आणि तुम्ही मी सगळेजण सहजपणे म्हणतो की शिवाजी महाराज हा शंकराचा, शिवशंकराचा, महादेवाचा अवतार आहे. आणि शिवछत्रपतींचा जर भीम पराक्रम पाहिला तर खरोखरच ते शिवशंकराचे अवतार वाटतात, यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. पण हे झालं भव्य जीवनाचं. आपण जर भावजीवनाकडे गेलो तर भावजीवनात मात्र शिवछत्रपतींचं जीवन हे कोणत्या अवतारासारखं आहे? तर ते शिवशंकराच्या अवतारासारखं नाही, तर ते मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम याच्या अवतारासारखं आहे. श्रीरामाप्रमाणेच शिवछत्रपतींनी सुद्धा सगळ्या नात्यांची नीती नीट सांभाळली, कुठेही अतिक्रम होऊ दिला नाही, कुठेही अतिक्रमण होऊ दिले नाही आणि भव्य जीवन आणि भावजीवन हातात हात घालून प्रवास करेल, एकाच रथाची दोन चाकं असा प्रवास करेल असं त्यांनी घडवून दाखवलं. आता शिवछत्रपतींचं भव्य जीवन कसं होतं याचा अगदी थोडक्यामध्ये आढावा घ्यायचा तर आपल्या लक्षात येतं की शिवछत्रपतींचा पराक्रमच असा होता की शिवछत्रपतींचं चरित्र लिहायला न बसलेल्या एका महान इतिहासकाराला शिवछत्रपतींच्या बद्दल विलक्षण प्रभावी असे गौरवोद्गार काढावे लागले. प्रसंगी इच्छा नसूनही काढावे लागले असंही म्हणता येईल, किंवा आपोआप ते उमलून आले असं म्हणणं अधिक उचित ठरेल. संदर्भ आहे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे इतिहास संशोधक जदुनाथ किंवा यदुनाथ सरकार.
फार मोठी व्यक्ती, ते लिहित होती आलमगीर औरंगजेबाचं चरित्र आणि त्याच्यातलं एका पोट प्रकरण म्हणून या मराठ्याकडं, शिवछत्रपतींच्याकडं ते वळले. या सरकारांचा सगळा विश्वास फारसी साधनांच्यावर होता, बखरीवर होता, पत्रांवर होता. त्यांचा आपल्याकडच्या मराठी साधनांच्यावर काही अन्य भाषेतल्या साधनांच्यावर विश्वास नव्हता. तरी सुद्धा शिवछत्रपतींचं चरित्र जसं त्यांना त्या फारसी साधनांच्या आधारे सापडलं ते लिहिताना आणि त्याचा समारोप करताना यदुनाथ सरकारना.